अकोला जिल्ह्यात सलग दोन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. मळसूर, पिंजर, खेर्डा भागाईसह काही गावांचा संपर्क तुटला असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अकोला जिल्ह्यातील पावसाचे थैमान सुरूच असून सलग दोन दिवसांच्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः पातूर तालुक्यातील मळसूर गावात विश्वामित्र नदीवरील धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पाणी गावात घुसले. या गावात झरंडी, वसाली, पांगरताटी आणि मळसूर या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. मळसूर येथील दोबाडी नाल्याचे पाणी थेट घरांमध्ये घुसल्यामुळे काही नागरिकांचे संसारच पाण्यात गेले. सखल भागातील शेतात पाणी साचल्यामुळे पेरलेली पिके उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यात तुरी, सोयाबीन व उडीदाच्या पिकांचा समावेश आहे. पाटबंधारे विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजरडा नदीला महापूर आल्याने खेर्डा भागाई आणि पिंजर गावांचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटला आहे. पिंजर येथे गुरुवारी आठवडी बाजार भरत असतो, परंतु पुलावरून पाणी वाहून लागल्याने बाजार बंद पडला. व्यापारी आणि खरेदीसाठी आलेले नागरिक दोन्ही बाजूंनी अडकले होते. पर्यायी मार्ग देखील पाण्याखाली गेल्याने लोकांना नाईलाजाने पावसाचा जोर कमी होईपर्यंत वाट पाहावी लागली. सध्या संपूर्ण अकोला जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरूच असून प्रशासन सतर्क आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून नागरिकांना आवश्यक त्या सूचना वेळोवेळी देण्यात येत आहेत. आता जरी पूर ओसरला असला तरी हवामानाचा अंदाज पाहता नागरिकांनी सतर्क राहणेच लाभदायक ठरेल.